वीरशैव लिंगायत समाजातील पोटजाती विसरून आपला जोडीदार निवडा. जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन महास्वामीजी. मोफत वधूवर परिचय मेळाव्यास 400हून अधिक वधूवरांचा सहभाग. स्वामी समर्थ प्रतिष्ठान व लिंगायत महासंघ यांच्या वतीने श्री गुरु शटस्थल ब्रह्मी तपोरत्न योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी होटगीमठ यांच्या पुण्यतिथीनिमित्त व लिंगायत महासंघाचे समन्वयक सुरेश काका वाले यांच्या 51व्या वाढदिवसानिमित्त गेल्या 5 वर्षापासून वीरशैव लिंगायत समाजातील मुलामुलींसाठी मोफत राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा आयोजित केला जातो. त्याप्रमाणे यंदाच्या वर्षीही शुक्रवार दिनांक 15 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 4 या वेळेत निर्मलकुमार फडकुले सभागृह, सोलापूर येथे वधूवर परिचय मेळावा प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. यावेळी व्यासपीठावर जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य महास्वामीजी, काशी ज्ञानपीठ श्री शिवपुत्र महास्वामीजी, सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, व्याख्यान केसरी बसवराज शास्त्री हिरेमठ, सुदीप चाकोते, उदयशंकर पाटील, वसंतराव लवंगे, राजशेखर पाटील, गुरुराज माळगे, शरणराज केंगनाळकर, सुरेश पाटील, श्रीकांत शिवपूजे यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होते. यावेळी जगद्गुरू म्हणाले की, वीरशैव लिंगायत समाजातील पोटजाती न मानता वधूवर यांना जास्त पसंती देऊन आपण आपला जोडीदार निवडावा व शेतकरी कुटुंबातील वरास जास्त प्राधान्य द्यावे असे मार्गदर्शन केले. तर प्रसंगी सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, शासकीय यासारखे अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल डॉक्टर शैलेश पाटील, लक्ष्मीकांत दामा, ॲडव्होकेट मल्लीनाथ शाबादे, विक्रम खेलबुडे, शिवराज मिटारे, सुशीलाताई वाकळे, महानंदाताई लांडगे यांचा स्वामी समर्थ प्रतिष्ठान व लिंगायत महासंघ यांच्या वतीने विशेष पुरस्कार देऊन गौरविण्यात आला. या मोफत वधूवर परिचय मेळाव्यास 400हून अधिक वधूवरांनी आपला सहभाग नोंदविला होता.
काही लोक आता जाती आपण बघायला पाहिजे, नाही म्हणत नाही, आणि पोट जाती म्हणून जे आहे ते वस्तुतः न बघायला पाहिजे. वस्तुतः पोट जाती काय आहे? आता पोट जाती बघून कित्येक लोकांचं अजून लग्न सुद्धा झालं नाही, जवळजवळ 35-40 वय संपलेलं आहे. म्हणजे आणखी मुलीच भेटले नाही, मुलीच भेटले नाही, आमचं पंचमच पाहिजे, आमचं शीलवंतच पाहिजे, आमचं दीक्षांत पाहिजे, असं असं आणि बणिजगच पाहिजे, आधी बणिज पाहिजे, मध्यम बणिज काय काम, म्हणजे असं तुम्ही कोणी काही बघू नका. तसं बघत गेलं तर मुलीच सापडणार नाही, तसं तुम्ही जातील. म्हणजे त्यानिमित्ताने आपण काय बघायला पाहिजे, मेन म्हणलं तर शास्त्ररीत्याने आपण गोत्र आणि सूत्र बघायला पाहिजे. आपण ते सोडून पोट जाती आपण बघत बघत आपण काय करू लागलो, असं बघत आपण आता म्हणजे पोट जाती पहिला होतो, त्याचा मान सन्मान आणि एक उद्योग रीतीने ते पोट जाती निर्माण झालेलं आहे. म्हणजे आता गाणी म्हणजे आता आपण मराठीमध्ये म्हणतो तेली, म्हणजे तेली म्हणजे कोण, म्हणजे तेल काढणार, म्हणजे गाण फिरवून तेल काढणार आपण तेली म्हणतो. त्यांच्या वृत्ती झाली. पण मूलतः त्यांनी कोण आहे? मूलतः वीरशैव लिंगायत आहे. पण आपण वीरशैव लिंगायत बघून त्याच्यामध्ये वीरशैव लिंगायतामध्ये पंचपीठ आहे. त्या पंचपीठाचे पंचगोत्र गुण पंचसूत्र आहे. वीर नंदी भृंगी ऋषभ स्कंद हा गोत्र बघायला पाहिजे. जरी गोत्र माहित नसेल तर तुमचे गुरु कोण आहे, तुमचे पीठ कोण आहे, म्हणजे गुरु
ಪಂಚಶಕ್ತಿ ತುಂಬಿಕೊಂಡಿದೆ ಅಂತ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆ ಪಡ್ತೀನಿ. ಅದು ಯಾವ ರೀತಿ ಐದು ಶಕ್ತಿ ಯಾವ್ಯಾವ ಕೂಡ್ಯಾವು ಅಂತಂದ್ರ, ಒಂದನೇದಾಗಿ ಶ್ರೀ ಗುರು ಷಟ್ಸ್ಥಳ ಬ್ರಹ್ಮ ತಪೋರತ್ನ ಯೋಗಿ ರಾಜೇಂದ್ರ ಶಿವಾಚಾರ್ಯ ಮಹಾಸ್ವಾಮೀಜಿ ಬೃಹನ್ಮಠ ಹೊಟಗಿ ಇವರ ಒಂದು ಪುಣ್ಯತಿಥಿ ನಿಮಿತ್ತ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಯೋಜನೆಗೊಂಡಿದೆ. ಅದೇ ರೀತಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಸಮಾಜ ಸೇವಕರಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ 51ನೇ ಹುಟ್ಟು ಹಬ್ಬವನ್ನ ಆಚರಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಸುರೇಶಣ್ಣ ವಾಲೆ ಇವರ ಹುಟ್ಟು ಹಬ್ಬ ಇದು ಎರಡನೇದು. ಅದೇ ರೀತಿ ಕಾಶಿ ಜಗದ್ಗುರುಗಳವರ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ದೊರಕಿರ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು ಮೂರನೇದು. ಅದೇ ರೀತಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಇನ್ನೆರಡು ಶಕ್ತಿ ಯಾವಪ್ಪ ಅಂತಂದ್ರ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ಪ್ರತಿಷ್ಠಾನ್ ವಟ್ವಟೆ ಲಿಂಗಾಯತ ಮಹಾಸಂಘ ಸೊಲ್ಲಾಪುರ. ಈ ರೀತಿ ಐದು ಶಕ್ತಿಗಳು, ಪಂಚಾಚಾರ್ಯ ಯಾವ ಪಂಚಪೀಠ ಅಂತೀವಲ್ಲ, ಅದೇ ರೀತಿ ಇಲ್ಲಿ ಪಂಚಪೀಠ ಪಂಚಶಕ್ತಿಗಳ ಸಂಯೋಗ ಇಲ್ಲಿ ಆಗಿ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ನಡೀತಾ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆ ಪಡ್ತೀನಿ. ಇಲ್ಲಿ ವಧುವರ ಪರಿಚಯ ಮೇಳಾವ ಮತ್ತೆ
डॉक्टर हा अशा पद्धतीनं धडपड करून समाजाची सेवा करू शकेल अशा पद्धतीची भूमिका घेऊन तो डॉक्टर व्यवसाय, कारण एक प्रकारे आजकाल डॉक्टरांच्या बद्दलचं एक मत वेगळं झालेलं आहे, परंतु शैलेश यांनी ते पुसण्याचा प्रयत्न केला असं मला वाटतं की सातत्यानं अतिशय कष्ट करून त्या ठिकाणी कुठलाही मोठेपणा नाही की मी मोठ्या घराण्यातला आहे, मी पैसेवाला आहे, अशा पद्धतीची कुठलीही भूमिका न घेता आमच्याकडे जे आमच्या कारखान्याचे कामगार असू दे, देवस्थानमधले लोक असू दे, शाळा कॉलेजमधले असू दे, कोण काही अशा पद्धतीनं जर काही अडचणीत आला असेल किंवा त्याला हार्ट अटॅक झाला असेल, आम्ही नुसतं फोनवर सांगतो, परंतु ताबडतोब त्याला त्या ठिकाणी आम्ही सांगायच्या आधी ट्रीटमेंट चालू केलेली असती, पण त्याहीपेक्षा आधी त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं कुठलीही पैशाची अपेक्षाही असंच पाहिजे तसं नाही, पहिल्यांदा ऑपरेशन करून तू जे देतील ती घेऊन जायची तयारी ठेवणार, अशा पद्धतीचं या व्यवसायामध्ये लोक कमी झाले. ते शैलेश पाटील आज भरून काढतायत असं म्हणलं तर ते चुकीचं होणार नाही. तर त्यांना त्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. तुमचं काम असंच वाढत जाऊ दे. आता सुरुवातीला अश्विनाला होते, आता स्वतःचं हॉस्पिटल घातलं, आता मोठं हॉस्पिटल एक 5 स्टार हॉस्पिटल करावं आहे, कारण तुम्हाला ते शक्य आहे, तुम्हाला ते शक्य आहे. गरिबांच्या घराला 5 स्टार हॉस्पिटलची सेवा त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सोलापूरकरांना, आमच्या सर्व सहकाऱ्यांना त्या ठिकाणी लाभो एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. जगद्गुरूंना विनंती करतो की या सर्वांना आपण आशीर्वाद दिलेलाच आहे, परंतु आम्हा सर्वांना या निमित्तानं या समाजाची सेवा जी करत असताना, एक विकासाची भूमिका घेऊन जात असताना आपल्यासारख्यांचा आशीर्वाद त्या ठिकाणी असल्याशिवाय कुठलंही काम होऊच शकत नाही. तर तसा कृपाआशीर्वाद आपल्या पाठीशी, आमच्या सर्वांच्या पाठीशी आपण सदैव ठामपणे राहावा अशा पद्धतीची एक विनंती या मेळाव्याच्या निमित्तानं करतो. सुरेश वाले यांना आत्ता एका
उपक्रम आहे. गेले 6 वर्ष तुम्ही खूप चांगलं कार्य सोलापूरमध्ये करताय आणि आजच्या ह्या चांगल्या दिवशी आम्हाला डॉक्टर असतील, वकील साहेब असतील आणि बाकी जे समाजामध्ये चांगलं काम करताय असे आम्हाला मान्यवरांना तुम्ही बोलवून आमचा जो सत्कार केला किंवा आमचं जे तुम्ही मनोबल उंचावलं ह्याच्याबद्दल मी स्वामी समर्थ प्रतिष्ठान लिंगायत महासंघ व सुरेश काका वाले यांचं मी खूप आभार मानतो आणि असंच तुमच्या कार्याला मी खूप सदिच्छा देतो आणि आमच्याकडून जे काही मदत लागेल सामाजिक कार्यासाठी ते आम्हाला सांगावं. आम्ही सदैव तत्पर आहे तुमची मदत करण्यासाठी. धन्यवाद.
असलेले सन्माननीय कानडे साहेब.
ज्यांच्या कृपा आशीर्वादानं
टाळी वाजवा की. आणि आमचं डॉक्टर, मी हमेशा त्यांच्या दवाखान्याला जातो बरं का, ते रोगीकडे येताना हसवतच येत आहे. ते रोगी आणि हसायचं बघून त्यांचा बाराणे रोग जात आहे. मी त्यांना सांगितलं तुम्हाला काय झालं नाही पण ते त्या पेशंट म्हणून आलेले त्या पेशंटला मनोधैर्य देणारा डॉक्टर शैलेश पाटील आहे, शैलेश पाटील आहे. म्हणून आणि आमचा धर्मराज गाडरी मालकांचा पवित्र वाणीतून ते हॉस्पिटल व्हावा. मी त्यांना परवाच पर्सनल बोलताना ते जागा पुरत नाही, काय करायचं म्हणलं तर मोठे हॉस्पिटल बांधतो म्हणून डॉक्टर शैलेश पाटील यांनाही म्हणलेलं आहे. म्हणून आमचा हे सुंदर असा कार्यक्रमामध्ये मला एक लवकर बोला लवकर, मला एक एक घंटा पुरत नाही, आता एक घंटा बोलणार आहे, पण नको आता संपतो, संक्रांतीमध्ये बोलतो.
करूया जय जयकार काशी गुरूंचा, करूया जय जयकार, करूया जय जयकार काशी गुरूंचा, करूया जय जयकार. मानव जन्म घेऊन आला काशी पीठाला प्रगट झाला, जगाचा करण्या उद्धार काशी गुरूंचा, करूया जय जयकार. जगाचा करण्या उद्धार काशी गुरूंचा, करूया जय जयकार. ज्ञानीवंत ज्ञानदाता, ज्ञानीवंत ज्ञानदाता, शोभे ज्ञान सिंहासनाला, शोभे ज्ञान सिंहासनाला. जनितांच्या साष्टांग नमस्कार काशी जगद्गुरूंचा, करूया जय जयकार, करूया जय जयकार काशी गुरूंचा, करूया जय जयकार. स्वभाव शांत नितांत सुंदर, स्वभाव शांत नितांत सुंदर, करुणेचा अथांग सागर, करुणेचा अथांग सागर, भक्तांना सत्वर पावणार काशी गुरूंचा, करूया जय जयकार. ज्ञानाचे भांडार बहु साठविले, अज्ञजनाला ज्ञानी बनविले, ज्ञानाचे भांडार बहुसाठविले, अज्ञजनाला ज्ञानी बनविले. ग्रंथ चरित्र त्यांचा परिवार, काशी गुरूंचा करूया जय जयकार. दुःख मनीचे तुम्हा कथितो, तव कृपेने सुख भोगतो. दुःख मनीचे तुम्हा कथितो, तव कृपेने सुख भोगतो. स्मरण होते निरंतर, काशी गुरूंचा करूया जय जयकार, करूया जय जयकार, काशी गुरूंचा करूया जय जयकार. स्वभाव शांत, अजून एकदा म्हणते, स्वभाव शांत, स्वभाव शांत नितांत सुंदर, स्वभाव शांत नितांत सुंदर, करुणेचा हा अथांग सागर, करुणेचा हा अथांग सागर, भक्तांना सत्वर पावणार, काशी गुरूंचा करूया जय जयकार, करूया जय जयकार, काशी गुरूंचा करूया जय जयकार, करूया जय जयकार. गुरुमाऊलीच्या चरणाजवळ मला कविता म्हणण्याची संधी दिलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आप्पासाहेब कोटाणे, राजशेखर बुरकुले, शिवानंद सावळगी, ज्ञानेश्वर राजमाने, आशिष दुलंगे, सागर अतनुरे, मल्लीनाथ सोलापुरे, अशोक वाले, राजू हौशेट्टी, बसवराज बगले, गणेश चिंचोळी, आनंद मुस्तारे, सचिन शिवशक्ती, सचिन तुगावे, रोहित इटगी, अमृत वाळके, शुभम शिवशक्ती, संतोष राजमाने, संतोष ममाणे, शुभम घोंगडे, श्रीशैल वाकळे, सुधीर तमशेट्टी, पिंटू काटकर यांच्यासह सोलापुरातील विविध संघटनांनी.